त्याच्यानंतर आपण धर्मचिकित्सा केली पाहिजे. धर्मचिकित्सा केली पाहिजे म्हणजे काय केलं पाहिजे की भारतीय बौद्ध महासभेमध्ये मी काम करत असताना हे खरंच कुशल कर्म आहे की अकुशल कर्म, याला बोधिचैतीय चित्त असं म्हटलं जातं की मी जे काय ज्या चळवळीत काम करतो आहे ती चळवळ कुशल मार्गावर आहे की अकुशल मार्गावर आहे. आणि तुमची ही भूमिका झालेली आहे की ही चळवळ कुशल मार्गानं काम करणारी आहे आणि म्हणून तुम्ही त्या विषयावर तुम्ही ठाम असलं पाहिजे. त्याला धर्म विचिकित्सा म्हणतात. तुम्ही जे काम करता त्याच्यात तुमच्या मनात कुठल्याच प्रकारची शंका राहत नाही, कुशंका राहत नाही, तेव्हा चळवळीला चांगले दिवस आले असतात. म्हणून आज जरी आपण संख्येनं कमी असलो तरी आपण हे एक दिवस या भारतामध्ये त्याला काय म्हणतात, भारत बौद्धमय आपण केल्याशिवाय राहणार नाही. हे आपण त्यानंतर समाधी प्राप्त करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे जे काय आपले प्रेरणेचे झरे आहेत त्या झऱ्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. म्हणून आमचा आग्रह आहे की तुम्ही नागपूरला या, दीक्षाभूमीवर या, दीक्षाभूमीच्या माय छायेत तुम्ही या आणि त्याचा अनुभव करा. तुम्ही श्रद्धेनं हे सगळं तुम्ही अनुभव केलं पाहिजे. आणि जगामध्ये मला जे काही शक्य होईल दीक्षाभूमीवर जे काही जितके जास्त लोक आणतो, मला श्रद्धावान लोक पाहिजे, गर्दी नसली चालेल, मी श्रद्धावान लोकांचा भुकेलेला आहोत. तर मला माझे श्रद्धावान लोक साथ देत आहेत, माझ्यासोबत आलेले जे लोक आहेत फार श्रद्धावान आहेत, त्यांचं मी इथं आल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण
बुद्ध आपलेच नव्हे तर या देशाचे उद्धारकर्ते, आधुनिक भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक अध्यक्ष, भारतरत्नच नव्हे तर विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अमरावती जिल्हा भारतीय बौद्ध महासभा पूर्व शाखेचे जिल्हाध्यक्ष हे पत्रक आहे. या पत्रकानुसार 12 विषयावरती, 12 विषयापैकी काही प्रमुख विषयावरती कार्यशाळा आणि काही विषयाचे निर्देश देण्यासाठी सभा असं हे पत्रक, असा हा संबोधित आजचा कार्यक्रम आहे. संयुक्तिक असा कार्यक्रम आहे, संयुक्त आणि एकत्रित असा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण इथे 65 खुर्च्या ठेवलेल्या आहेत, हे अंदरच्या सोडून अशी ही मंडळी असं मी मानतो. आणि म्हणून सगळ्या उपस्थितांचं महाराष्ट्र राज्य भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो, आभारही मानतो.
मित्रांनो, कार्यशाळा बोलावली का बोलावली? सगळे लोक कामाचे आहात, त्यातही तुटपुंज्या संस्थेत आपण संस्थाही चालवतो, आपलं कुटुंब, नातेवाईक समाजात मिसळत असतो. जेमतेम स्थितीवाले आपण सारे जाऊ. आपण कोणीही व्यावसायिक नाही, कोणीही बिल्डर नाही, कोणीही व्याजाचे धंदे करणाऱ्यापैकी नाही. अतिशय सामान्य कुटुंबातून आलेले आणि जेमतेम तुटपुंज अशी अर्थव्यवस्था असलेली सारी माणसं आपण भारतीय बौद्ध महासभा हा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या देशातल्या समस्त माणसाला उपयोगी पडतो याचा विचार घेऊन तुम्ही आला. हा विचार वृद्धिंगत झाला तर आमच्या पुढच्या पिढ्यांना चांगले दिवस येतील याचा विचार तुम्ही करता, म्हणून तुम्ही कामं धामं सोडून आलेले हो असं मी मानणाऱ्यापैकी आहे. तेव्हा जेव्हा आपण आलो, बोलावण्याचं कारणही आहे की काय झालं, चंद्रबोधी पाटील नावाचा अतिशय लहानसा माणूस, क्षुल्लक माणूस, तो सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही सूर्याचे पुजारी सहन करू शकता? करू शकता का? मग असे चंद्रबोधी सारखे असंख्य नासाडी करणारे जर लोक असतील तर त्यांना खड्यासारखं बाहेर फेकून देण्याचं काम तुम्हाला आणि मला करावं लागेल. त्यासाठी चर्चा करण्यासाठी आपण इथे एकत्रित बसलेलो आहोत. काय म्हणाला चंद्रबोधी पाटील? चंद्रबोधी पाटील म्हणाले की मी मीराताई आंबेडकर बाबासाहेबांच्या स्नुषा मुंबई आणि भीमराव आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, यांना भारतीय बौद्ध महासभेतून हटवलं. कोणत्या अधिकार कक्षेतून? कोणत्या अधिकार कक्षेतून? त्यांना अधिकार आहेत का? त्यांना कोणी अधिकार दिले? कोणाची संस्था कोणी निर्माण केली? ह्या गोष्टी आपल्याला माहीत होणं अतिशय आवश्यक आहे. असे अनेक बांडगुळं आहेत जे अनेकांची दलाली करतात. इथल्या प्रस्थापित समाज व्यवस्थेशी ज्यांची बांधिलकी आहे, संध्याकाळी मालकाच्या घरी आणि दुपारी मीराताईला पक्षात याच्यातून काढून टाकलं ना व्हॉट्सअपवर. या बांडगुळांचा बंदोबस्त तुम्हाला करता आलं पाहिजे, म्हणून आपण एकत्रित चर्चा आणि कार्यशाळा आज बोलावलेली आहे. हे लक्षात घ्या पहिल्यांदा. गंभीर विषय आहे, अतिशय गंभीर.
तुमच्या माझ्या मनाला जिव्हारी लागणारा हा विषय आहे. आणि हे बांडगुळं जे डोकं वर काढतात त्यांचा दिमाखाली डोकं ठेचून काढायचं असेल तर आपण वैचारिक प्रगल्भ असलो पाहिजे. आपण ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेची इतंभूत माहिती आपल्याकडे असली पाहिजे. यासाठी आजची पत्रकार परिषद होती. पत्रकारांना देखील माहिती दिली आपण आणि तुम्ही देखील तरबेज असलं पाहिजे. मला दुःखानं नमूद करावं वाटतं या ठिकाणी की चंद्रबोधी पाटलांना जे स्टेटमेंट केलं ते लोकमतला प्रसिद्ध झालं. लोकमतचं स्टेटमेंट आपल्या काही कार्यकर्त्यांनी मला टाकलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्याच्या आधी मी राष्ट्रीय पातळीवरून आलेले अनेक पत्र चंद्रबोधीच्याच पाटलाच्या संबंधातले ते आपल्या सर्वांना पाठवले. अपेक्षित असं आहे की आलेली पत्र प्रिंट काढणे आणि वाचणे, पण तुम्हाला फुरसतच नाही. तुम्ही बाबासाहेबाचे आहात, बुद्धाचे आहात, बुद्धाचा विचार गगनभर गेला पाहिजे म्हणता, पण तुम्ही नाही वाचत. कसा जाईल? जाईल का? त्यासाठी आलेले पत्रक मेहनतीनं ते तिथे तयार करतात मुंबईत आणि देशभर पाठवतात. आपण त्याची प्रिंटआउट काढली पाहिजे, स्क्रीनवर जर वाचता येत नसेल तर, आणि आपल्या संग्रही ठेवली पाहिजे. त्यानंतर त्यांनी प्रसिद्धी पत्रक 25ला काढलं 5 पानाचं, त्यानंतर 28ला जाहीर नोटीस काढली, त्यानंतर जाहीर प्रकटन काढलं 28 तारखेला. हे सगळे डॉक्युमेंट पाठवल्यावरही चंद्रबोधी पाटील काय म्हणाल हो? साहेब काही समजलं नाही काय आहे हे? कोण विचारते? एखाद्या विरोधकांनी विचारलं तर मी समजू शकलो असतो. जो भारतीय बौद्ध महासभेच्या बाहेर आहे त्यांनी विचारलं असतं तर मी समजू शकलो असतो. पण भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी विचारतात याचं दुःख झालं गडव, आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलावलं. आणि आता राज्यभर कार्यशाळा होणार आहे. आपली माणसं ट्रेन असली पाहिजे, त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत असली पाहिजे आणि ज्यानं जे पाठवलं त्याला तेवढ्याच ताकदीनं उत्तर देता आलं पाहिजे. समोर आला तर समोर उत्तर दिलं पाहिजे. माझ्या समोरून असं कोणी जात नाही विरोधक, काँग्रेसवाला नाही, बीजेपीवाला नाही, शिवसेनेवाला नाही, तिकडे तो कोण काय राजरतन कोण तो राजरत्न त्याच्यावाला नाही, कोणीच नाही. असे भितर की काय माहिती विचार जवळ येत नाही. त्यांना सांगितलं की चौरपगार साहेबांशी बोलून घ्या, त्यांना त्याच्याशी नंतर बोलून म्हणते. एवढे तरबेज तुम्ही झाले पाहिजे. मी काही जास्त दिवस जगत नाही, अनेक आजार आहेत, त्याच्यामुळे मी एकटा पुरूही शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्टीत तरबेज असलं पाहिजे. मला इथे सांगताना आनंद होतो सर की दर्यापूरची मंडळीला तुम्ही येऊ द्या बरं त्यांच्याजवळ कोणी मार खाऊन गेल्याशिवाय राहणार नाही. ही दर्यापूरची शूर मंडळी, म्हणून मी शूर प्रयोग केला. त्यांचं वाचन आहे, त्यांची निष्ठा आहे आणि ते पत्रक अशा प्रकारची ताकद नाही, उत्तर देतात नालायका तुझा बंदोबस्त करू.
आमचे जामनिक सरांच्या तळ्याखाली एखादा आला पाहिजे, हार्ट अटॅक होऊन मरून जायला हवं. ही सगळी मंडळी अजिबात ऐकत नाही, ते वाचत असतात. माझी विनंती अशी आहे की तुम्हीही ज्या चांगल्या गोष्टी करतात तर तुम्ही का करू नये? तुम्ही करा आणि दर्यापूरपेक्षा पुढे जाण्याचा लौकिक तुम्ही मिळवा. दर्यापूर जसं प्रॅक्टिकली तयार झालेलं आहे, प्रत्येक बाबतीत बिलकुल ॲग्रेसिव्ह आहे, अलर्ट आहे, तसे दक्ष तुम्ही बना आणि तुमच्या समोर कुणीही येणार नाही यासाठी तुम्ही सजग व्हा, सज्ज व्हा. तर चंद्रबोधी पाटलाच्या संबंधानं 5 पानी प्रसिद्धी पत्रक काढलं. चंद्रबोधी पाटीलच्या आधी चंद्रबोधी पाटलांनीच मला एका कार्यक्रमात सांगितलं, मला वाटतं माझ्यासोबत कोण होतं, तुम्ही होते का? 2 जानेवारी 2022ला चंद्रबोधी पाटील इथं आले आणि मी देखील त्यांच्यासोबत कार्यक्रमात होतो लॉर्ड बुद्धाच्या. तेव्हा आम्ही रेस्ट हाऊसला बसलो, चंद्रबोधी पाटील म्हणाले आम्ही मीराताईकडे गेलो, पीजी ज्योतिकरण मी मीराताईकडे गेलो, आम्हाला सारखं वाटत होतं की हे सारेच्या सारं आता मीराताईच्या ताब्यात दिलं पाहिजे. कोण म्हणाला असं? चंद्रबोधी पाटील हे म्हणाले. माझ्यासोबत त्यावेळेला पदाधिकारी होते रेस्ट हाऊसला, हॉटेलला बसले होते, आदर्श हॉटेलला. पण झालं असं म्हणे साहेब आम्ही गेलो, ताईनं दार उघडलं, जसा चंद्र आपला पीजी ज्योतिकर दिसला, अरे तू पीजी ज्योतिकर चल हट, हाकलून लावलं म्हणे, आंबेडकर होते. पण तरीही पुढे जेव्हा देशभर काम चाललेलं आहे, देशातल्या 24 राज्यात काम चाललेलं आहे, काम वाढते आहे, 24 प्रकारचे शिबिरं राबवल्या जात आहेत सुसंस्कार समाज निर्माण करण्यासाठी, नीतिमान, गतिमान, धैर्यवान, स्वाभिमानी, चारित्र्यवान समाज निर्माण करण्यासाठी, कधीही कोणासमोर न झुकणारा, कधीही कोणाला कोणत्याही पातळीवर न विकला जाणारा समाज निर्माण करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा देशात, देशभर, देशातल्या त्यावेळेला 24 राज्यात आणि आता 27 राज्यात कार्यरत आहे. 27 राज्यात कार्यरत आहे. त्या 27 राज्यात काम सुरू असतानाही भीमराव साहेबांकडे 13 पासून सूत्र घेतल्यानंतर भीमराव साहेबांना असं वाटलं की संघटनेच्या बाहेर कुणीही बौद्धजन राहता कामा नये, सारेच्या सारे भारतीय बौद्ध महासभेत आले पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेत आणायचे असतील तर मग त्यांच्या ते संपर्कात राहिले. पीजी ज्योतिकर, चंद्रबोधी पाटील या सगळ्यांशी चर्चा केली त्यांनी, ती प्रक्रिया सुरू झाली. 22 मध्ये ऑगस्ट पासून एकीकरणाची प्रक्रिया सुरू झाली. चंद्रबोधी पाटील या पीजी ज्योतिकर हयात होते तेव्हा ते विलिंग झाले, तयार झाले, रेडी झाले आणि पुढे त्यांचा देहांत झाला. पीजी ज्योतिकर मरण पावले.
लक्षात येऊन राहिलं का? ऐकायला येऊन राहिलं का? मी काय बोलतो ते समजून राहिलं का? पीजे ज्योतिकरांचं निधन झालं, मग चंद्रबोधी पाटील भीमराव साहेबांना बोलावलं त्यांच्या मुलीच्या लग्नात. खूप मोठा फेटा भीमराव साहेबांना बांधला त्यांनी. त्याची फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी आजही उपलब्ध आहे. त्यांना गगनात मावेनासा आनंद झाला, आंबेडकर आमच्या घरी आला तर. ते चंद्रबोधी पाटील म्हणतात मी हटवलं. कोण हटवू शकतं का चंद्रबोधी पाटील? चंद्रबोधी पाटील तुमच्या माझ्यासारखा माणूस हटवू शकतो? तर तरी ते आंबेडकर आहेत, ते मोठ्या मनाचे आहेत. समाज कुणीही बाहेर राहू नये, बाबासाहेबाच्या संस्थेत राहावा या विचारानं त्यांच्याशी एकत्रीकरणाची प्रक्रिया सुरू केली, सुरू झाली. सुरू झाल्यानंतर 31 मे 2022ला, तारीख लिहा, 31 मे 2022ला ती हैदराबादला राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक झाली. तिथे सर्व ट्रस्टी, राष्ट्रीय पदाधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या 45 वर्षाच्या कार्यक्रमाचा लेखाजोखा लक्षात घेऊन मीराताई आंबेडकरांना राष्ट्रीय संरक्षक, इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात नॅशनल पॅटर्न म्हणून मान्यता दिली. ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ट्रस्टी चेअरमन, राष्ट्रीय चेअरमन म्हणून डॉक्टर हरीश रावलिया यांना मान्यता दिली. ट्रस्टी कार्याध्यक्ष म्हणून डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना मान्यता दिली आणि यांचा 5 वर्षाचा कालखंड राहिला. त्या आपला ट्रस्टी संरक्षकांचा तर कायम स्वरूप आहे, पण ट्रस्टी कार्य अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा 5 वर्षाचा कालखंड केला. हे मान्य केलं, पण 1 वर्षाचा कालावधी होत नाही तो चंद्रबोधी पाटलांनी तिसरा पाय काढला, कारण त्यांचे मालक दुसरीकडे आहेत ना. मालकानं सांगितलं हे काय केलं रे बुवा, कसा केला लागला, हे असं थोडं करता येते. आंबेडकरांच्या तंबूत जाऊन बसला. असं वाटलं होतं की तू आंबेडकरांना इकडे आणशील, पण तूच आंबेडकरांच्या तंबूत गेला. त्याच्यामुळे त्याचा मालक त्याच्यावरती डरकावला आणि हा फळफळला आणि हा विरोधी भूमिका घ्यायला सुरुवात केली. ट्रस्टींनी वारंवार त्यांना सुनावलं की हे असं करता येत नाही, तसं करता येत नाही, आपलं जे ठरलं तेच करता येते, त्याच्या पलीकडे करू नका. तुम्ही जे त्या मीटिंगमध्ये ज्यांना ज्यांना जे पॉवर दिले त्यांचे त्यांचे ते पॉवर वापरू द्या, अशा सूचना दिल्या. पण यांनी काही ते पाळलं नाही. कुरापती सुरूच होत्या आणि कुरापती सुरू होत्या म्हणून मग ट्रस्टींची बैठक होत होती आणि ट्रस्टी सांगत होते की आता शेवटी नाईलाजानं एका मीटिंगमध्ये मी तुम्हाला ते पत्र, आणि तरीही मग त्याला बाजूला हटवणार म्हणून त्यांना पत्रकार परिषद घेतली 5-6 लोकांची, कोणी माणसं नाही, खाली डब्बे मोडतो के बारोबार चंद्रबोधी पाटील.
कुठेही संस्था नाही, संघटना नाही, काही नाही. त्यांनी ती बोलावली आणि मग सगळे ट्रस्टी पहा किती आहे. डॉक्टर हरीश रावले आहे trustee, Subhash Jondhale trustee, Bhimrao Ambedkar trustee, Ambar Sahare trustee, Narasimharao Bhandar trustee, Jagjivan Prasad trustee, Arun Pol trustee, Rajaram Badge trustee, ST काम Gaikwad trustee, Pravin Nikhade trustee, 10 trustee आणि एक SK Bhandare साहेबांच्या सहीनं एक प्रसिद्धीपत्रक काढलं. त्याच्यानंतर जाहीर नोटीस दिली आणि त्याच्यानंतर जाहीर प्रकटन काढलं आणि त्यांना सांगितलं, जर यापुढे तुमच्या कृती अशीच राहिली तर तुमच्या विरुद्ध मानहानीचा दावा दाखल करणार आहोत. मी हे त्यांच्या सहीनं जे पत्रक आहे ते वाचून दाखवतो. चंद्रबोधी पाटलांना या नोटिशीद्वारे जाहीर ताकीद देण्यात येत आहे की आपण याबाबत जाहीर माफी मागावी. ही नोटीस मिळाल्यापासून 15 दिवसात जाहीर माफी मागावी, अन्यथा आपणावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल व त्याच्या खर्चाची व परिणामांची संपूर्ण जबाबदारी आपली राहील. अशा प्रकारे नोटीस दिलेली आहे. चंद्रबोधी पाटीलचा आता याच्याशी संबंध नाही, पण बहुतांश सारे लोक जे चंद्रबोधी सोबत होते ते सारेच्या सारे आता भीमराव आंबेडकर साहेबांसोबत सतत कार्यरत आहेत. हरीश रावलिया चंद्रबोधी सोबत होते, हे ॲडव्होकेट सुभाष जंजाळे हे चंद्रबोधी सोबत होते, हे दर्शनी भागात आलेले आहेत. काही ट्रस्टींची नावं देखील त्याच्यावरती स्वाक्षऱ्या आहेत, स्वाक्षऱ्या आहेत त्यांच्या. त्यांनी काढलं की तुमच्यावरती कारवाई करू. हे सारेच्या सारे इकडे आलेले आहेत, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तुम्ही ठोकळ मनाने असं म्हणतात की आंबेडकर कुटुंबाशिवाय भारतीय बौद्ध महासभा इथल्या जनतेच्या न्यायालयाने ठरवलं की या इस देश का कोई भी न्यायालय नहीं ऐसा नहीं जो मीराताई आंबेडकर जी को धम्म कार्य से रोक सकता है. भारतातली जनता असं म्हणते, बौद्ध जन म्हणतात असं, समस्त बौद्ध जन. हे 10, 20, 5, 50, 100 लोक सोडून द्या, जे बुद्धाच्या काळात बुद्धाला विरोध करत होते, बाबासाहेबाच्या काळात बाबासाहेबाला विरोध करत होते, बाळासाहेबाच्या काळात आंबेडकर कुटुंबाला विरोध करतात, ते सोडून द्या. पण बहुतांश लोक हे आंबेडकर कुटुंबासोबत आहेत. म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलावलेलं होतं. म्हणजे भारतीय बौद्ध महासभेत आपण त्यांना घेतलं होतं हे खरं आहे. आता भारतीय बौद्ध महासभेत नाही हेही खरं आहे. आणि त्यांच्यासोबतचे बहुतांश लोक, सगळे जवळजवळ सारेच लोक भीमराव आंबेडकरांसोबत आहेत हेही सूर्यप्रकाशा इतकं खरं आहे. आणि कागदावरची संघटना ती आहे आणि आपली 27 राज्यात कार्यरत असलेली, सतत क्रियाशील असलेली संघटना ही मीराताई आंबेडकर, भीमराव आंबेडकरांची आहे आणि त्याचं काम जोमानं चाललेलं आहे. इथे अमरावती जिल्ह्यात कुठं आहे चंद्रबोधीचा अध्यक्ष, पश्चिममध्ये कुठं आहे, पूर्वमध्ये कुठं आहे, त्यांचं राष्ट्रीय कार्यालय, केंद्रीय कार्यालय कुठं आहे? अरे दुसरी एक संघटना आहे, ते केंद्रीय कार्यालय गोकुलदास पास्ता रोडचं नाव लिहितात. तिथे जर तुम्ही गेलात तर तिथे सगळे भीमराव साहेबांचे माणसं आहेत बसलेले, ते रोज काम करतात.
म्हणजे ते 3 वाजता घरून निघतात लोकलनी, 5 वाजता ऑफिसला येतात, 5 ते 9 ऑफिसात असतात, 9 9:30ला पुन्हा निघतात, 11:30 12पर्यंत घरी जातात. 5 दिवस ते ऑफिस सुरू असते, 2च दिवस बंद असते. या सगळ्या ऑफिसमध्ये ते काम करतात. दुसऱ्या संघटनेवाले तेच ऑफिस त्यांचं दाखवतात. अशी असलेली स्थिती आहे. कागदावरच्या संघटना आहेत, कुठलंही कामकाज नाही. फक्त भारतीय बौद्ध महासभा ही बाबा मीराताई आंबेडकरांची, भीमराव आंबेडकर साहेबांची सतत कार्यरत आहे. बरेचदा काय होते माहीत आहे का, काही लोक कसे असतात माहीत आहे, तुम्हाला हा अनुभव आला असेल की तुम्ही बाबासाहेबांच्या जयंतीला किंवा आणखी कोणत्या कार्यक्रमाला धम्मदान वर्गणी मागण्यासाठी एखाद्या अधिकारी कर्मचाऱ्याकडे गेला, तो कर्मचारी काय म्हणतो, कोणा कोणाला देऊ बा, हेही आले होते तेही आले होते असं म्हणतो. बरोबर आहे काय, खोटं आहे काय? खरं आहे ना? मग जरा तपास करा, ज्याने असं म्हटलं की कोणा कोणाला देऊ, त्याला कोणाला दिलेली नसते, त्याची मानसिकता कोणाला द्यायची नसते. तसेच हे जे तुम्हाला म्हणत असतात कोणत्या भारतीय बौद्ध महासभेत काम करू बा, अबे आंधळ्या डोळ्याच्या डोळ्यावरचं झापड उघड आणि पा, ते एक डोळ्यावर झापड घेणार काय कोणता प्राणी आहे तो? झुरळ. ते झुरळ असं डोळ्यावरती झाकण घेते, मला पलकात दिसतच नाही म्हणते. अरे ते काढून टाक, वटवाघूळ आहे ते, वटवाघूळ. हे सारे वटवाघूळ आहे, हे लक्षात ठेवा. जे वटवाघूळ आहे त्यांना प्रकाश दिसत नाही, जे वटवाघूळ नाही त्यांना प्रकाश दिसत असतो, हे लक्षात घ्या. आणि त्या दृष्टीनं आपण भारतीय बौद्ध महासभेबाबत सजग असलं पाहिजे. माझी विनंती आहे तुम्हाला की तुमच्याकडे मटेरियल पुरेसं आताही दिलेलं आहे, याच्या आधीही दिलेलं आहे, ते जरा वाचा, ते तपासा, आणखी काही रेफरन्सेस पहा, वेगवेगळ्या ठिकाणी ते उपलब्ध असतात, ते पहा. आणि मग तरीही अडचण आली तर एखाद्या वेळेला फोन करा की काय प्रॉब्लेम आहे, समजलं नाही मला, समजून सांगितलं तर बरं होईल. हे सगळं करावं लागेल कडे हो, तेव्हाच तुम्ही भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते शोभून दिसणार आहात. हा मुद्दा एक चंद्रबोधी पाटलाचा झालेला आहे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा, बर्निंग आणि सध्या ऐरणीवर असलेला.